नमस्ते, मी दुर्योधन तानाजी जावीर, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष, अनुसूचित जाती जमातीचा. आटपाडीमध्ये माननीय गट विकास अधिकारी साहेबांकडे मी माहितीच्या अधिकाऱ्याखाली दारिद्र्यरेषेच्या ज्या यादीमध्ये जी नावं आलेत ती यादीची मी माहिती मागितली होती. त्या माहितीमध्ये मला एक तफावत आढळून आले की अनुसूचित जाती जमातीमधील जे लोक आहेत, ज्याचे आर्थिक स्थिती चांगली आहे, ज्याचं कुटुंबामध्ये किंवा त्यांचे शिक्षक वर्गामध्ये शिक्षणामध्ये चांगलं हे आहे, ते त्या लोकांचे नाव जास्त प्रमाणामध्ये आहेत. आणि ज्या लोकांना ज्याची खरंच गरज आहे, शासनाने ज्या लोकांसाठी त्यांच्या हितासाठी व त्यांच्या येणाऱ्या पिढीसाठी किंवा त्यांच्या मुलांसाठी जे सोयीसुविधा शासनाकडे मिळतात त्या त्यांना मिळण्यासाठी जे धोरण आखलं होतं, ज्या दारिद्र्यरेषेच्या यादीचं त्यांनी धोरण केलं, त्याच्यामध्ये त्यांना कोणत्याही पद्धतीचं धोरण मिळत नाही किंवा दारिद्र्यरेषेखाली त्यांना कोणत्याही पद्धतीची मदत मिळत नाही. त्याचं कारण असं आहे, कारण त्या यादीमध्ये एस सी शेड्यूल असो, एस टी शेड्यूल असो किंवा ओपनमधील असेल किंवा ओबीसीमधील असेल, त्याच्यामध्ये एस सी शेड्यूल व एस टी एस टी शेड्यूलमधील कोणालाही व कोणाचंही त्याच्यामध्ये नाव नाही. कमीत कमी एक ते दोन नावच फक्त त्यामध्ये आहेत. तर ह्याच्यामध्ये हे दिसून येते की अनुसूचित जाती जमातील लोक हे खरंच मोठे झाले आहेत का, खरंच त्यांच्याकडे पैसा भरपूर आला आहे का, खरंच ते शिक्षित वर्ग झाला आहे का, हा प्रश्न मला पडला. आणि ह्याच्यामधून ते गट विकास अधिकाऱ्यांना किंवा शिवसाहेबांना, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना मी पत्र केलेलं आहे की या घोटाळ्यामध्ये जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवरती योग्य तो निर्णय व्हावा, योग्य ते कार्य कार्यवाही व्हावी. अन्यथा कार्यवाही नाही झाली तर योग्य तो निर्णय मी घेईन किंवा आमचा पक्ष किंवा अनुसूचित जातीमध्ये सर्व लोक घेतील व त्यांना त्यांचे कार्य व त्यांनी केलेल्या कामाचे त्यांना त्यांचे योगदान मिळेल, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.